शेतकरी मित्रांनो, आज एक खूप महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. आता ई पीक पाहणी करण्याची नवीन पद्धत सुरू करण्यात आली आहे आणि ही पद्धत शेतकऱ्यांसाठी खूपच सोपी व फायदेशीर आहे. आधी ई पीक पाहणी म्हटलं की मोबाईल ॲप, इंटरनेट, फोटो काढणं या सगळ्यामुळे अनेक शेतकरी गोंधळायचे किंवा मागे राहायचे. पण आता सरकारने ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि शेतकरी अनुकूल केली आहे. नवीन पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी फक्त मोबाईल ॲपवरच अवलंबून राहावं लागणार नाही. आवश्यक त्या ठिकाणी पर्यायी मार्गाने, मदतीने आणि अधिक सोप्या प्रक्रियेत पीक नोंद करता येणार आहे. यामुळे चुकीची नोंद होण्याची शक्यता कमी होते आणि वेळेचीही बचत होते. ई पीक पाहणी का इतकी महत्त्वाची आहे हे समजून घ्या. तुमचा पीक विमा, नुकसान भरपाई, शेतकरी योजना, कर्ज आणि इतर सरकारी लाभ हे सगळं ई पीक पाहणीवर आधारित असतं. जर नोंद योग्य नसेल तर पुढे मोठं नुकसान होऊ शकतं. ही नवीन पद्धत म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. तुमचं पीक, तुमची माहिती आणि तुमचा हक्क सगळं सुरक्षित आणि पारदर्शक पद्धतीने सरकारी नोंदीत जातं. महत्त्वाची सूचना: ई पीक पाहणी करण्याची अंतिम तारीख पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, अजूनही जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर ही संधी नक्की घ्या. नवीन पद्धतीने, योग्य वेळेत आणि अचूक माहितीने e pik pahani kara आणि भविष्यातील अडचणी टाळा. अशाच खरी, उपयुक्त आणि शेतकऱ्यांच्या फायद्याची माहिती मिळवण्यासाठी डिजीटल कृषियोग सोबत जोडलेले रहा. शेती डिजिटल होईल तेव्हाच शेतकरी मजबूत होईल.